भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी विठुरायाची नगरी. तिथं नांदतो श्रीहरी विठुरायाची नगरी. धनी मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट. आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहून भक्ताला, भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी. धनी मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी. एका वेश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली. एका वेश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली. कान्हुपात्राला देवान मंदिरात जागा दिली. कान्हुपात्राला देवान मंदिरात जागा दिली. संत चोखोबा शेजारी, संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी. धनी मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी. सखाबाई जनाबाई बहिणाबाई मुक्ताबाई. सखाबाई जनाबाई बहिणाबाई मुक्ताबाई. त्यांचे अभंग ऐकोनी मन आनंदित होई. त्यांचे अभंग ऐकोनी मन आनंदित होई. हरिनामाच्या गजरात, हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी. धनी मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवा ना. तिथं नांदतो श्रीहरी विठुरायाची नगरी. तिथं नांदतो श्रीहरी विठुरायाची नगरी. धनी मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी.